उन्हाळा सुरू झाला की घराघरामध्ये असे हे उन्हाळी वाळवणाचे पदार्थ बनवायला सुरुवात होते. तर आज आपण उन्हाळी वाळवणापैकी उपवासाचे एकदम खुसखुशीत असे सांडगे बनवणार आहोत. बनवायला खूप सोपे आहे आणि फक्त दोनच साहित्यात बनवून तयार होतात. बनवायला वेळही कमी लागतो, अर्ध्या ते पाऊण तासात बनवून तयार होतात आणि वर्षभर छान टिकतात. इथे तुम्ही बघू शकता सांडगा एकदम छान तिप्पट असा फुलला गेला आहे. वाळलेला तुम्ही बघू शकता किती लहान आहे आणि छान पॉपकॉर्नसारखे असे हे सांडगे फुलतात. खायलासुद्धा तेवढेच टेस्टी लागतात. लगेच रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाचे असे हे सांडगे बनवण्यासाठी 2 कप साबुदाणा मी रात्रभर भिजवून घेतला आहे. खिचडीसाठी जसा भिजवतो त्याच पद्धतीने भिजवायचा आहे आणि बघू शकता एकदम मऊसूत असा हा साबुदाणा आपला भिजला गेला आहे. तर 2 कप साबुदाणा आहे, त्यासाठी 2 बटाटे इथे छान उकडवून घेतले आहेत, त्याची साल काढून घेतले आहेत आणि 2 कच्चे बटाटे आपल्याला लागणार आहेत. बटाटे एकदम छोटेही घेऊ नका, मीडियम साईजचे घ्यायचे आहेत. 2 हे जे कच्चे बटाटे आहेत ते आपल्याला साल काढून किसून घ्यायचे आहेत. तर साधारण 400 ग्रॅम साबुदाणा आहे, त्यासाठी 2 कच्चे बटाटे आणि 2 उकडलेले बटाटे घ्यायचे आहेत. जर तुम्ही 1 कप साबुदाण्याचं प्रमाण वापरत असाल तर 1 कच्चा बटाटा घ्यायचा आहे आणि 1 उकडलेला घ्यायचा आहे. तर इथे बटाट्याची साल काढून घेतली आहे. आता आपल्याला बटाटा हा किसून घ्यायचा आहे. तर जास्त छोट्या होलनेही बटाटा किसायचा नाही, तर किसणीचे जे मोठे होल आहेत त्यानेच मी हा बटाटा किसून घेत आहे. तर किसलेला बटाटा नंतर आपल्याला 2 ते 3 पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर इथे मी बटाटा किसून घेतला आहे आणि पाण्यामध्ये घालत आहे. 2-3 पाण्याने छान स्वच्छ धुतल्यामुळे बटाट्यातील पूर्णपणे स्टार्च निघून जाते. तर किसलेला बटाटा इथे मी छान पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे, तो चाळणीमध्ये नितळायला ठेवायचा आहे. व नंतर आता एका ताटामध्ये भिजवलेला साबुदाणा आपल्याला काढून घ्यायचा आहे. साबुदाणा व्यवस्थित आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे साबुदाणा मी छान असा सुटसुटीत करून घेतला आहे, मोठ्या ताटामध्ये काढून घेतला आहे. नंतर आपल्याला उकडलेला जो बटाटा आहे तो आपल्याला याच्यात किसून घालायचा आहे, म्हणजे बटाट्यामध्ये गाठी वगैरे राहत नाहीत, किसल्यामुळे छान व्यवस्थित मिक्स करता येते. नंतर नंतर याच्यात आवडीनुसार तिखट किंवा हिरवी मिरची तुम्ही याच्यात वापरू शकता. तर इथे बटाटा किसून झाला आहे. नंतर किसलेला बटाटा चाळणीमध्ये नितळत ठेवला होता तो सुद्धा याच्यात घातला आहे. इथे मी 2 ते 3 हिरवी मिरची मिक्सरला फिरवून घेतली आहे, ती याच्यामध्ये घालत आहे. किंवा ती हिरवी मिरची किंवा लाल तिखट जरी नाही वापरले तरीसुद्धा हे सांडगे खायला छान लागतात. तर इथे मी हिरवी मिरची थोडीशी घातली आहे. नंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ तुमच्या अंदाजानुसार घालायचं, कारण उन्हाळी वाळवण्याच्या पदार्थामध्ये वाळवल्यानंतर नंतर मीठ खूप जास्त लागते, त्यामुळे थोडंसं कमीच वापरायचं. नंतर हे सर्व व्यवस्थित असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचं आहे. बटाट्याचं व्यवस्थित प्रमाण वापरलं तर याला बाइंडिंग व्यवस्थित येतं. उकडलेला बटाटा जास्तही घालायचा नाही, कच्चा बटाटा एखादा जास्त वापरला तरीसुद्धा चालते. तर इथे मी सर्व छान व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि उन्हामध्ये याचेच आपल्याला सांडगे पाडून घ्यायचे आहेत. सांडगे हे उन्हामध्येच घालायचे आहे, म्हणजे ते लाल पडत नाहीत. सावलीत जर तुम्ही घालून सावलीत वाळवले तर ते नंतर तळल्यानंतर खूप लालसर दिसतात. त्यामुळे हे सांडगे उन्हातच कडकडीत छान असे वाळवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता इथे पूर्ण सांडगे बनवून झाले आहेत आणि वाळल्यानंतर बघू शकता एकदम छान कडकडीत उन्हात हे वाळवून घेतले आहेत. आता मी थोडेसे सांडगे इथे तळूनसुद्धा दाखवणार आहे. तर तेल व्यवस्थित गरम झालं आहे, त्याच्यात सांडगे टाकायचे आहेत. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतरच मिडियम गॅसवरती सांडगे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता व्यवस्थित छान असे आपले हे सांडगे फुलत आहेत आणि लालसर अजिबात झालेले नाहीत. तर इथे मी थोडे सांडगे अशाच पद्धतीने तळून घेते. तर या उन्हाळ्यात तुम्ही असे उपवासाचे सांडगे कधी बनवले नसतील तर नक्की या पद्धतीने बनवा. खायला खूप खुसखुशीत असे लागतात आणि पॉपकॉर्नसारखे एकदम छान असे हे फुलतात. तर इथे थोडेसे सांडगे मी तळून घेतले आहेत, बघू शकता किती छान व्यवस्थित असे फुलले गेले आहेत आणि एकदम खुसखुशीतसुद्धा झालेले आहेत. इथे वाळलेले सुद्धा सांडगे मी दाखवत आहेत. वाळलेले किती छोटे आहेत आणि फुललेले तुम्ही बघू शकता. दुप्पट तिप्पट असे हे सांडगे फुलतात. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.